शिवसेना उबाठा गटाचं अधिवेशन नाशिकमध्ये होत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर तब्बल तीस वर्षांनी नाशिकच्या मातीतून शिवसेना निवडणुकीचा रणशिंग फुंकणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या अधिवेशनानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विधिमंडळावर शिवसेनेचा भगवा फडकला होता आणि हीच अपेक्षा शिवसेनेच्या नेत्यांना याही अधिवेशनापासून आहे. मात्र ह्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडे ना पक्षाचं नाव आहे ना चिन्ह आहे, आहे तो केवळ बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिवसेना नेते संजय राऊत. सर, तीस वर्षांनी अधिवेशन होतंय, बरंच पाणी वाहून गेलंय, तुमच्याकडे ना पक्षाचं नाव आहे ना चिन्ह आहे.
एक लक्षात घ्या की या महाराष्ट्रावर मोगलांनी गाढवाचा नांगर फिरवला होता. त्यानंतर शिवाजी महाराजांनी एक प्रेरणा दिली आणि त्यांनी त्याच पुण्याच्या भूमीमध्ये सोन्याचा नांगर फिरवून परत महाराष्ट्राला बरकत आणली. तोच विचार आमच्याकडे आहे. पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे. तुम्ही पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, ही पाकिटमारी आहे. ट्रेनमध्ये आमच्या मुंबईत फार पाकिटमाऱ्या होतात, गर्दीमध्ये घुसून पाकिट मारायची, अशी पाकिटमारी आहे. पण त्या पाकिटमारीने काय विचार तुम्हाला घेता येणार नाही. जनता जी आमच्याबरोबर आहे, तुम्ही पहा ना, आता उद्या उद्धव ठाकरे येतील इथे पक्षप्रमुख, तेव्हा तुम्हाला चित्र दिसेल. पक्ष नाही, चिन्ह नाही, तरीही <clears throat> या राज्याची जनता जी बाळासाहेब ठाकरेंनी उभी केली, घडवली जी पिढी, त्या पुढली पिढी ती आजही त्या शिवसेनेबरोबर आहे. जो काही गट आहे आमच्यातून फुटून गेला तो गट आहे. त्यांना मोदी शहांच्या गुजराती लॉबीने टिळा लावला असेल की तुम्हीच शिवसेना, बरं का, तुम्हीच शिवसेना, म्हणजे बोलू नये, पण पतिव्रतेच्या गळ्यात हा धोंडा बांधून तिला बुडवण्याचा प्रकार आणि वेशेच्या गळ्यात मणिहार, असं एक आपल्याकडे काव्य आहे. पण शेवटी पतिव्रता ही पतिव्रता, निष्ठा, लोकांचं समर्थन, नैतिकता, चारित्र्य या गोष्टींना आजही या पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार महत्त्व आहे. बाळासाहेब ठाकरेंचे एक सुंदर वाक्य आहे, त्या काळात त्यांनी सांगितलं होतं, मीच त्यांना प्रश्न विचारला होता राजकारणाविषयी, तेव्हा ते सहज बोलले, यापेक्षा वेशा परवडल्या, त्यांना निष्ठा असते. ते आज चित्र दुर्दैवानं महाराष्ट्रात दिसतंय आणि बाळासाहेब नाही आहेत.
सर, हा तीस वर्षांचा प्रवास कसा होता? काही कोणाचं चुकलं का काही गैरसमज झाले? एक पत्रकार म्हणून तटस्थपणे तुम्ही या प्रवासाकडे कसं बघताय? कारण म्हणजे शिवसेना इंडिया आघाडीमधनं एनडीए आघाडीमधनं इंडिया आघाडीत गेली.
बघा, माणूस किंवा एखादी संस्था, संघटना जर एखादा निर्णय घेते अशा प्रकारचा, तेव्हा त्यामागे काही कारणं असतात. ती कारणं खोलवर रुजलेली असतात, गेलेली असतात, आरपार हृदयाला भेदून गेलेली आहेत ती. भारतीय जनता पक्षातली पिढी बदलली, त्याच्यामुळे त्या पक्षात नैतिकतेचं आणि विचारांचं पतन झालं, मी असं मानतो. शिवसेना तिथेच आहे त्या विचारात. तिकडली राज्यकर्त्या पिढीला असं वाटलं की आम्ही म्हणजे देश, बरं का, आम्ही म्हणजेच राजकारण, आमच्या पलीकडे कोणते राजकारण होता कामा नये. हुकुमशाह सुद्धा त्याच्या देशामध्ये मी हुकुमशाह नाही हे दाखवण्यासाठी काय विचारांची माणसं आपल्या समोर ठेवतो विधिमंडळात, संसदेत. पण मोदी शहांनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये आपल्याशिवाय त्याने भारतीय जनता पक्षाला शिल्लक कुठे ठेवला? हा का भारतीय जनता पक्ष आहे का? अजित पवार म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे का? हिमंत विश्व शर्मा म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे का? अनुराग ठाकूर, ज्योतिरादित्य शिंदे म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे का? एकनाथ शिंदे म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे का? हसन मुश्रीफ म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे का? पहा ना तुम्ही, हा जर भारतीय जनता पक्ष असेल तर मग आम्ही ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष एकत्र होतो तो हा जन भारतीय जनता पक्ष नाही, आणि म्हणून आम्हाला त्यांच्यापासून दूर व्हावं लागलं. आम्ही हे अत्यंत अभिमानानं सांगू, तुम्ही आमच्या तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, आम्ही नाही तुमच्याशी केली. दोन हजार चौदा साली तुम्ही जेव्हा आलात दिल्लीत तेव्हा तुम्हाला वाटलं की आमच्या समोर दुसरा कोणताही हिंदुत्ववादी पक्ष असता कामा नये. ज्या शिवसेनेनं तुम्हाला महाराष्ट्रात खांद्यावर बसवून हा महाराष्ट्र दाखवला तेच तुम्हाला नकोसे झाले. हे धोरण आहे त्यांचं. जसं या देशामध्ये एकच उद्योगपती राहिला पाहिजे, तो आमचा मित्र राहिला पाहिजे, दुसरं कोणी उद्योग करू नये, हे त्यांचं धोरण आहे, ही त्यांची भूमिका आहे. या देशामध्ये तर हयात एकच पंतप्रधान राहील, एकच गृहमंत्री राहील. त्यांना असं वाटतं की आपण अमरपट्टा बांधून आलेलो आहोत. पण रामकृष्णही आले गेले, एक लक्षात घ्या, रामकृष्णही आले गेले, रावणही मेला, अजिंक्यचं अमरत्वाचं वरदान ज्यांना लाभलं तेही गेले. केव्हा तरी आपण जाणार आहोत, पण देश राहणार आहे. या देशातली महान परंपरा राहणार आहे, महाराष्ट्र राहणार आहे, शिवाजी महाराज राहणार आहेत, फुले आंबेडकर बाळासाहेब ठाकरे राहणार आहेत. लक्षात घ्या, हे यांना कळत नाही, इतके आंधळे झालेले आहेत.
एकीकडे अयोध्येत राम मंदिर लोकार्पण सोहळा रंगतोय, संपूर्ण देश राममय होतोय आणि ह्याच कालावधीमध्ये आपण अधिवेशन घेत आहे.
मला असं वाटत नाही की खऱ्या अर्थानं देश राममय होतोय. रामाच्या निमित्तानं देश मोदीमय करण्याचा हा कट आहे.
राम राहिलाय बाजूला, आम्हाला आनंद आहे ना, आमचं योगदान आहे त्याच्यामध्ये. कोणी प्रश्न विचारत असतील तुमचं योगदान काय, तुम्ही काय केलं ते सांगा. आमचं योगदान आहे, बाळासाहेब ठाकरेंचं योगदान आहे, शिवसेनेचं योगदान आहे, असंख्य शिवसैनिक तिथे पोचले त्यांचं योगदान आहे.
पण त्याचे
एक वातावरण निर्मिती आम्ही केली सातत्यानं त्या संदर्भात, त्या त्या प्रत्येक गोष्टीचं योगदान असल्यामुळेच राम मंदिर आज होऊ शकले. ते काय मोदी आणि अमित शहामुळे झालं नाही ना. त्याचे सूत्रधार हे अशोक सिंगल, विश्व हिंदू परिषदेचे, लालकृष्ण अडवाणी, बरं का, श्रीचंद दीक्षित आणि बाळासाहेब ठाकरे, हे चार प्रमुख लोक जे आहेत त्यांचंच योगदान आहे. तेव्हा हे कोणीच नव्हते. मुरली मनोहर जोशींचा त्यात फार मोठा सहभाग होता त्यावेळेला. उमा भारती असतील, विनय कटियार असतील, पण जे चौघे प्रमुख होते त्याच्यामध्ये मी नावं घेतली. तुम्ही कुठे होतात? तुम्ही कुठे होता? तुम्हाला काय वाटतं की
फोटो तसे ट्विट होत आहेत
कुठले फोटो ट्विट होतात माहीत नाही. मग असे फोटो ट्विट करायचे म्हटले तर उद्या आम्ही इथे नाशिकमध्ये एक प्रदर्शन भरवतोय की शिवसेना नसती तर राम मंदिर उभं राहिलं असतं का? त्याचे पुरावे उद्या तुम्हाला दिसतील तिकडे. हां, त्याचे पुरावे तुम्हाला दिसतील. आणि सगळे करसेवक बरेचसे हे उद्याच्या त्या आमच्या शिबिराला सुद्धा उपस्थित त्यांना आम्ही ठेवलं आहे, त्यांचा आम्ही सत्कार करतो आहोत. आणि तिथे सभेत सुद्धा आम्ही त्यांना ठेवत आहोत. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, आज एक मला वाटतं कोणी काय फोटो दाखवलाय, कोणी फोटो दाखवलाय,
फडणवीसांनी.
हा मला कोणतरी सांगितलं त्याविषयी, सकाळी प्रश्न विचारला. त्यांचा एक फोटो त्यावेळेला काहीतरी प्रसिद्ध झाला होता आणि त्यांनी एका फोटोग्राफरचं नाव टाकली, अमुक अमुक फोटोग्राफरनी नवभारतमध्ये हा फोटो छापला, त्याबद्दल त्यांचे आभार. माझी माहिती आहे त्यांनी ज्या फोटोग्राफरचं नाव घेतलेलं आहे बरं का, ते फोटोग्राफर जे आहेत <clears throat> त्यांचं नाव आहे, त्या फोटोग्राफरचं तुम्हाला सांगतो मी, त्यांचं नाव आहे शंकर महाकाळकर. ते कधीच त्या वृत्तपत्रात काम करायला नव्हते नवभारतमध्ये. ते लोकमतमधूनच निवृत्त झाले. ते मला कोणते सांगितलं की त्याने कधीच नवभारत या वृत्तपत्रात फोटोग्राफर म्हणून काम केलं नाही. एक तर नवभारत खोटं बोलताय किंवा ज्यांनी फोटो ट्विट केलाय असं म्हणता तुम्ही, त्यांनी काहीतरी दया कुछ तो गडबड है. पण मी असं म्हणणार नाही, प्रत्येकाची इच्छा भावना त्यावेळेला होती, पण तुमचं योगदान आहे मग आमचं काय योगदान आहे तेही पहा. आम्ही मला सांगतो की हे उद्या इथे एक्झिबिशन आम्ही भरवतो आहोत सगळं. सुभाष देसाई जे आमचे <clears throat> पक्षाचे प्रमुख नेते आहेत त्यांच्या प्रेरणेतून ते सगळं अधिवेशन एक्झिबिशन तिथे भरत आहे. त्यानंतर हे प्रदर्शन आम्ही महाराष्ट्राच्या जागोजाग नेणार आहोत. लोकांना कळू द्या कोण खोटं बोलताय. नागपूरलाही घेऊन जातोय, नागपूरलाही घेऊन जातोय. आणि माझी अशी भूमिका आहे की त्या प्रदर्शनाचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांनी करावं, त्यांनी पाहावं. विषय निघाला ना योगदानाचा, मग शिवसेनेचं योगदान काय, शिवसेना नसती तर काय झालं असतं अयोध्येत, त्या संदर्भातलं एक प्रेरणादायी प्रदर्शन आम्ही महाराष्ट्रात आता भरवतोय. त्याची सुरुवात उद्या परवा इथे होते, उद्याच होते.
पण तुम्ही तसं निमंत्रण देणार?
नक्की मी जाऊन देईन त्यांना. हो हो, त्यात काय झालं, त्यात काय झालं, देश राममय करायचा आहे ना, मग राममय देश करण्यामध्ये प्रत्येकाचं योगदान आहे, शिवसेनेचं आहे, सगळ्यांचं आहे, तुमचंही आहे. मी कुठे म्हणतो नाही म्हणून. मग तुम्हाला यायला का हरकत आहे? आमच्या आमचं प्रदर्शनाचे उद्घाटन करा आणि पहा तुम्ही कुठे होती शिवसेना तिथे. हां,
पण एवढा सोहळा रंगत असताना तुम्ही म्हणा किंवा उद्धव साहेब अयोध्येत गेला नाहीत, याची खंत वाटते तुम्हाला?
नाही बघा, हा जर राष्ट्रीय सोहळा असता तर फक्त नटनटांना बोलवलं नसतं ना. नटनट्यांना किंवा त्यांचंच भजन कीर्तन करणाऱ्यांना बोलवलं नसतं, सगळ्यांना बोलवलं असतं, प्रेमाने बोलवलं असतं. तुम्हाला शिवसेनाच नकोशी होते आहे म्हणजे तुमचं मन साफ नाहीये, तुमच्या मनातच पाप आहे. राम सत्यवचनी होता, मग तुम्ही रामापासून काय शिकलात, काय स्वीकारलं तुम्ही? हा, तुम्ही नुसती मूर्ती घेऊन झाला, त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताय, पण तो प्राण हा सत्यवचनी प्राण आहे. तो सत्याचा पुरस्कर्ता होता ना राम, एकवचनी होता आणि सत्यवचनी होता. मग तुम्ही काय रामापासून कोणता विचार घेतला? हा, तुम्हाला जर त्या लढ्यातली प्रमुख जी शक्ती होती शिवसेना, तुम्हाला तीच तिथे नको आहे. हा, तुम्हाला भीती वाटते किंवा तुमचा अहंकार आहे, तुमचा अहंकार आहे तो की आमच्याशिवाय कोणी नाही. अहो, तिथे तुमच्या आधीपासून आम्ही जातो आहे. मी तिथे आतापर्यंत दीडशे वेळा गेलो असेल, तुम्ही किती वेळा गेलात? उद्धव ठाकरे गेले, मुख्यमंत्री असताना गेले, मुख्यमंत्री नसताना गेले. मी स्वतः माझ्यावर त्या प्रकरणात सीबीआयने दहा वेळा मला समन्स पाठवलेलं आहे. मी किमान चार वेळा सीबीआय कोर्टासमोर, स्पेशल कोर्ट जे लखनौला आहे, मी स्वतः चार वेळा जाऊन आलोय.
का सीबीआयला वेळ लागलाय आम्हाला बोलवायला? तुम्ही चार्जशीट पहा, किती शिवसेनेचे नेते आणि आमचे प्रमुख लोक त्या चार्जशीटमध्ये आहेत. आमचा तेव्हा लखनौचा त्या भागातला आमदार पवन पांडे तिथे होता, कोठारी बंधू होते ज्यांना गोळ्या लागल्या, हा सगळे होते ना. तुम्ही काय म्हणता आम्हीच होतो, दुसरं कोणी नव्हतं? हा रावणाचा अहंकार आहे. हे रामाचं सत्यवचन नाही. रावणाला असा अहंकार होता. यांचं वेगळं रामायण आहे. यांचं रामायण जे आहे हे वाल्मिकी, तुलसी, कबीर यांचं रामायण नाही आहे यांनी दिलेलं. यांचं जरा वेगळं रामायण आहे, ते पाहावं लागेल.
अधिवेशनानिमित्तानं काही शिवसेनेचे होर्डिंग्स लागलेले आहेत. प्रत्येक होर्डिंग्सवर राम दिसतोय. अधिवेशन आहे शिवसेनेचं, प्रतिमा आहे रामाची आणि काही होर्डिंगवर तर मजकूर असा लिहिलेला आहे की श्रीरामने रावण को मारा था, हुकुमशाही के रावण को हम सब मारेंगे. म्हणजे हे काय?
हुकुमशाही देशामध्ये आहे. या देशात लोकशाहीचा अंत होताना आम्हाला दिसतोय. राम हा लोकशाहीवादी राजा होता, ज्याला आपण रामराज्य होतं म्हणतो, रामराज्य म्हणतो. लोकशाही असल्याशिवाय रामराज्य येऊ शकत नाही ना. महात्मा गांधींची रामराज्याची संकल्पना होती, बरोबर ना? हे आता म्हणतात उद्यापासून रामराज्य येणार. मूळ संकल्पना महात्मा गांधींची आहे, काँग्रेस पक्षाची आहे. स्वातंत्र्य आलं हेच रामराज्य होतं. ब्रिटिशांची हुकुमशाही, गुलामगिरी आपण लाथाडली, खतम केली. हां, त्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी स्वतःचं बलिदान दिलं. एकोणीसशे सत्तेचाळीसला रामराज्य आलं असं आम्ही मानतो, कारण स्वातंत्र्य आलं म्हणजे रामराज्य आलं. प्रभू श्रीराम अयोध्येत गेले म्हणजे रामराज्य आलं. स्वागत केलं त्यांचं अयोध्येच्या जनतेनं वेशीवरती येऊन, म्हणजे रामराज्य आहे.
पंतप्रधानांनी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये साफसफाई केली, संपूर्ण देशभर अशी स्वच्छता झाली. आपण कुठे सहभागी घेतलेलं बघायला नाही मिळालं.
नाही, कशा करता घ्यायचं? मंदिर आधीच साफसफाई करून ठेवलं होतं ना. त्या मंदिरामध्ये पीडब्ल्यू डी म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्यानं प्रधानमंत्री येणार म्हणून दहा बारा लाख रुपये खर्च केलेत साफसफाईसाठी. परत मंदिराच्या ट्रस्टने तीन चार लाख रुपये खर्च केले साफसफाईसाठी. हिंदुस्थानची हिंदूंची मंदिरं स्वच्छच असतात. चकचकीत लादीवरती झाडू फिरवणं हे ढोंग आम्हाला जमलं नाही कधी.
पण त्यांना संदेश द्यायचा होता, देशभर एक मंदिर स्वच्छता करण्याची मोहीम सुरू झाली.
मंदिरं कशाला स्वच्छ करते? मन स्वच्छ करा ना. या देशाच्या लोकशाहीवर जी जळमटं आलेली आहेत, हा जो कलंक लागलेला आहे तो स्वच्छ करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही रामाच्या मुखाकडे पाहाल तर तुम्हाला रामसुद्धा तेच सांगेल तेच सांगेल.
सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपलं अधिवेशन होत आहे. भाजपचे नेते वारंवार आव्हान देत आहेत की अठ्ठेचाळीस जागा आहेत, अठ्ठेचाळीस पैकी एक तरी जागा उद्धव ठाकरे गटाने ही लोकसभेची जिंकून दाखवावी.
ठीक आहे ना, त्यांचं आव्हान असेल किंवा नसेल. बघा, एकनाथ शिंदे हे आमचे सहकारी होते, त्यांच्याबरोबरचे आमदार अनेक वर्ष आमच्याबरोबर राहिलेले आहेत. त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, स्वतःचा पक्ष, आणि आपण किती रुजलो आहोत ते पाहावं. असे चोरामाऱ्या करून बरं का, ज्या गुजरात लॉबीनं महाराष्ट्र लुटण्याचा विडा उचललेला आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर राहून परत महाराष्ट्राला कलंक लावताय. अठ्ठेचाळीस पैकी एक जागा जिंकून दाखवावी असं कोणाचं आव्हान असेल ना, ते आव्हान आम्ही स्वीकारलंय. अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा आम्ही जिंकतोय. महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडी आहेच. याशिवाय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणजे वंचित बहुजन आघाडी, त्यांच्याशी फार सकारात्मक चर्चा सुरू आहे. राजू शेट्टी स्वाभिमान <clears throat> शेतकरी संघटना, त्यांच्याशी उत्तम प्रकारे चर्चा सुरू आहे. या देशामध्ये हुकुमशाही कोणालाच नको आहे, हुकुमशाहीच्या पुरस्कर्त्यांनाही नको आहे, लक्षात घ्या. हुकुमशाहीला एक चौकट असते आणि हुकुमशाहीला सुद्धा एक नैतिकता असते.
सर, पण आपण बघतोय वंचितशी अद्याप बोलणी चालू आहे, ते इंडिया आघाडीमध्ये घ्यावं मला यासाठी म्हणतायत, परंतु तसं होत नाहीये.
नाही असं आम्ही आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आदर आणि पूर्ण मान ठेवतो.
जागा वाटपाचं काही चिन्ह नाही.
विद्वान आहेत ते फार, त्यांचं संघटन फार महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत. आम्ही जसं उद्धव ठाकरे साहेबांना आमच्या, ते बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र आहेत बरं का, तसे प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत. संपूर्ण दलित शक्ती जी आहे आंबेडकर विचारांची, हे प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व मानते. प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्रात फिरतायत आणि त्यांची प्रचाराची जी दिशा आहे ती स्पष्ट आहे की या देशामध्ये मोदींची हुकुमशाही नष्ट झाली पाहिजे, देशाचं संविधान वाचायला हवं. अशा विचारांचे प्रकाश आंबेडकर दुसरा कोणताही वेगळा विचार करतील असं कोणी मनात शंकाही आणू नये. त्यांचा आमचा उत्तम चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा नक्की यशस्वी होईल.
पण इंडिया आघाडीचं अस्तित्व काय वाटतंय तुम्हाला? मोठ बांधण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र विचार वेगवेगळे आहेत, तोंड एकमेकांचे वेगवेगळ्या दिशेला आहेत, कुठेतरी गडबड होते असं जाणवतं.
मला असं वाटत नाही. अनेक पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा अशा विचारांच्या ठिणग्या उठतात. यापूर्वी अशा मोठ वगैरे काय म्हणतात ते बांधलेले आहेत मोठा.
बांधलेल्या आहेत ना. आणि एका व्यक्तीची किंवा एका पक्षाची हुकुमशाही असण्यापेक्षा दहा तोंडांची लोकशाही आम्हाला चालेल.
पण पंतप्रधान पदासाठी चेहरा दिसत नाहीये.
अजिबात नाही, काही गरज नाही. आज जो तुम्हाला चेहरा दिसतोय तो मान्य आहे का? नाही ना. देशात सतत बदल व्हायला हवा, एकापेक्षा जास्त पर्याय लोकशाहीत निर्माण व्हायला पाहिजेत. ही लोकशाही कोणाच्या मालकीची नाही, कोणी मालक नाही आहे लोकशाहीला, देशाला.
सर, अधिवेशन होत आहे, कुठले महत्वाचे मुद्दे घेऊन हे अधिवेशन होत आहे? या अधिवेशनापासून आपल्याला काय अपेक्षा आहेत?
बघा, अधिवेशन होतं त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यभरातून तुम्हाला मी सांगतो साधारण एक दोन हजाराच्या आसपास प्रतिनिधी येतील, विविध नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, संघटक, संपर्क प्रमुख, आणि ही तयारी निवडणुकीचीच आहे. त्यानंतर संध्याकाळी खुलं अधिवेशन म्हणजे जाहीर सभा आहे. आम्ही त्यांना एक संदेश देऊ आमच्या लोकांना की आपल्याला लढायचं आहे आणि आता संघर्ष आणि लढा याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही. जसं तुम्ही म्हणाला चिन्ह नाही, पक्ष नाही, तरीही पक्ष उभा आहे, लक्षात घ्या. कारण बाळासाहेब ठाकरे हाच आमचा पक्ष आहे आणि उद्धव ठाकरे हेच आमचे नेते आहेत. त्याच्यामुळे चिन्ह बदलेल, पक्षाचं नाव बदलेल, पण जी जनता आमच्या मागे कायम उभी राहिली आहे ती वाट बघते आहे. कोणतेही चिन्ह येऊ द्या आमच्याकडे, आम्ही विजयी होऊ.
विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिल्यानंतर आपण जनता न्यायालय घेतलं, मागील काही अधिवेशनांचे ठराव आपण दाखवले. ह्या अधिवेशनामध्ये नेमके कुठले ठराव होणार आहेत आणि काय महत्व आहे?
बघा, ठराव हे घ्यावे लागतात, तो एक उपचार असतो. नक्कीच राजकीय ठराव त्यात होतील ना. अधिवेशन हे एक राजकारणाचाच भाग असतो, त्याच्यामुळे काही महत्त्वाचे राजकीय ठराव होतील आणि ते दिशादर्शक असतील. कष्टकरी आहेत, कामगार आहेत, या देशातली सध्याची परिस्थिती आहे, शिवसेनेवर आलेलं संकट आहे, या सगळ्या विषयांच्या वरील भूमिका स्पष्ट करणारे ठराव हे नक्कीच या अधिवेशनामध्ये होतील.
चौऱ्याण्णवच्या अधिवेशनामध्ये बाळासाहेबांनी जागर केला होता, दारुगड बाई दारुगड असं म्हटलं होतं, सत्ता आली होती. ह्या अधिवेशनापासून काय अपेक्षा आहे?
या अधिवेशनाची तीच अपेक्षा आहे जी बाळासाहेबांना होती. दार परत एकदा बंद झालेलं आहे, ते उघडावं लागेल, तो जागर करावा लागेल. महाराष्ट्राला लुटण्याचा, बुडवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, बरं का, जे आक्रमण सुरू आहे, त्या आक्रमणाविरुद्ध हातामध्ये पुन्हा एकदा शस्त्र घ्यावं लागेल. ते शस्त्र मग विचारांचा असेल, लोकशाही वाचवण्याचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा हाती मशाल असेल, पण आम्हाला लढावंच लागेल आणि महाराष्ट्राला लढल्याशिवाय काही मिळत नाही. महाराष्ट्राच्या महाराष्ट्र लुटण्यासाठी कायम दिल्लीतून फौजा येत राहिल्या आणि महाराष्ट्र लढत राहिला. शिवाजी महाराज सुद्धा त्यातून सुटले नाहीत, बाळासाहेब ठाकरे सुटले नाहीत. आम्ही तर त्यांच्या पुढची पिढी आहोत.
हे आहेत शिवसेना नेते संजय राऊत. शिवसेनेचं अधिवेशन नाशिकमध्ये होत आहे. या पार्श्वभूमीवर अधिवेशनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण शिवसेनेला संघर्षाचा हा शिवसेनेचा काळ आहे. या संघर्षाच्या काळात शिवसेना वाटचाल करते आहे आणि पुन्हा एकदा शिवसेनेसाठी विधिमंडळाचे म्हणा किंवा संसदेचे दारं उघडतील अशी अपेक्षा ठेवून हे अधिवेशन होते. त्यामुळे लवकरच कळणार आहे शिवसेनेच्या अधिवेशनाचा राज्यामध्ये किती प्रभाव पडला ते. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.